दे
जे जे करायची, जे जे बाप्पा केला ना करायचं ना.
दे मला
बर,
मला
आपल्याला नारायणाची पूजा करायची.
गोदे.
तुला करायची का पूजा? मग प्रसाद भेटतो ना पूजा केली की.
नाही.
आधी गणपती बाप्पाची पूजा केली, आता नारायणाची पूजा केली. इकडं बघ, इथं गणपती बाप्पा बनवले.
हाय.
गणपती बाप्पाला वस्त्रमाळ लावा.
ते कोण मय खय
इकडं सूर्यनारायण बनवला.
ते उठे मम्मी उठे ते.
काय नाही होत, जे जे बाप्पा आहे ना, जे जे बाप्पाला
मम्मी हवा करते ना उठे नाही.
हवा नाही सुटत रे.
उठे.
आता बघ, हे जे काय आपण घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा हे ठेवलेलं आहे देवाला पूजाला ठेवायचं असतं हे, कारण याचा मानच असतो. तुपाचा दिवा लावून देवा बसला देवाजवळ. अशी रानूबाई नारायणाची पूजा करणं पडते. इकडं काढले गणपती बाप्पा, इकडं अश्व नारायण रानूबाई, अशी पूजा मांडणं पडते देवाची.
मम्मा जीवची
आज पुषा इतवारातला तिसरा रविवार.
मम्मी बली झाली ते.
तर या मंडळी पूजा करायला अशी साधी बाधी आमची पूजा.
मम्मी ते बली झाली.
काय रे तुळशाबाई, हो रे मोठी लावली ना.
बली झाली ते. मम्मी बली झाली ते बली.
हो, हे घे प्रसाद.
बरं.
उजवा हात कुठे गेला?
काय?
उजव्या हातावर घे, घे आराध्या प्रसाद. तर अशी मंडळी आमची रानूबाईची नारायणाची पूजा. तर बघा कशी वाटली तुम्हाला. अशी पूजा केली पाहिजे पुषा आयतवारी, सगळ्यांनीच करावा, आवर्जून करत जा, कारण हे पूजा केल्यानं शांती, समाधान, समृद्धी आणि मुलाबाळांना आशीर्वाद लाभतो. त्यासाठी सगळे आवर्जून नारायण आणि रानूबाईची पूजा करत जावा, कारण पुषा आयतवारी ही पूजा केलीच पाहिजे. तर या मग पूजा करायला. तर अशी पूजा मांडायची बघा. याच्यात बोरं पण असतात, बोरं आणायची आठवणच नाही काल. बोरं आणली की आमच्या रियांशला असेच पाहिजे बोरं खायला. हवा सुटली, सगळे दिवे पण उडायले. तर इथली पूजा त्यांना सुखा समाधानी राहू दे आपण. परमेश्वर नारायण.
तर अशी आहे बघा मंडळी आपली तिसऱ्या पुशा इतवाराची पूजा झाली बघा आमची पूजा. आता आता घरातल्या देवाची पूजा राहिलेली आहे. चला म्हटलं तिसरा रविवार आहे तर काढा आपली पूजा आणि दाखवा आपल्या मैत्रिणीला. दिवे कापूर काही चेतून नाही राहिला हवेनं. आरती घे ना कोलू, आरती घे.
हं? मग मग.
तू करतो, तू करतो, कर.
थांबा, मग.
तू करतो. रियांशला आमच्या देवाची पूजा करायची.
यम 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 यम.
अरे हाताला चटका लागेल ना.
काका हा काका हा काका.
तर अशी पूजा आहे बघा. पूजातच फोन आलाय.